नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन आलोय जिथे पोचायला तुमचे पाय थकतील पण मन तृप्त होईल. आपण आहोत सह्याद्रीच्या कुशीतील नाशिक जिल्ह्यात असलेल्या कुलंग किल्ल्यावर. याला महाराष्ट्रातील सर्वात कठीण आणि सर्वात लांब चढाईचा किल्ला मानलं जातं. चला तर मग अनुभवूया हा थरार. कुलंग किल्ला हा अलंग आणि मदन या किल्ल्यांच्या सोबतीने उभा असलेला एक अभेद्य किल्ला आहे. सह्याद्रीच्या रांगेत या किल्ल्याला मानाचे स्थान आहे. इथून दिसणारा नजारा शब्दांत मांडणं कठीण आहे. या किल्ल्याचा इतिहास खूप प्राचीन असून इथल्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि भव्य पाण्याचे टाके हे मुख्य आकर्षण आहे. या ट्रेकची सुरुवात पायथ्याच्या गावातून होते. सुरुवातीला वाट सोपी आणि शेतातून जाणारी आहे, पण जसे आपण पुढे जातो तसा चढ वाढत जातो. हा ट्रेक तुमच्या स्टॅमिनाचा आणि जिद्दीचा खरा कस पाहतो. वाटेत घनदाट झाडी, पक्ष्यांचा आवाज आणि सोबतीला अलंग मदन किल्ल्यांचे दर्शन घडते. आणि आता आपण आलो आहोत कुलंगच्या सर्वात आव्हानात्मक भागाकडे, बजा या कातळात कोरलेल्या भव्य पायऱ्या. या पायऱ्या चढताना एकीकडे खोल दरी आणि दुसरीकडे उंच कडा असते. काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहत नाही, पण इथून जो निसर्गाचा देखावा दिसतो तो पाहून सगळा थकवा पळून जातो. अखेर आपण माथ्यावर पोहोचलो. कुलंगचा पठार खूप मोठा आणि विस्तीर्ण आहे. इथे पाण्याचे अनेक टाके आहेत, ज्यातील पाणी अतिशय थंड आणि स्वच्छ असते. इथे मोठ्या गुहा सुद्धा आहेत जिथे ट्रेकर्स मुक्काम करू शकतात. इथून समोरच कळसुबाईची रांग आणि भंडारदरा परिसराचा विहंगम नजारा दिसतो. तर मित्रांनो, हा होता आमचा जर तुम्हाला सह्याद्रीचं रौद्र आणि सुंदर रूप एकाच वेळी पाहायचं असेल तर आयुष्यात एकदा तरी इथे नक्की या. येताना स्वतःची काळजी घ्या, सोबत भरपूर पाणी ठेवा आणि डोंगरावर कुठेही कचरा करू नका. व्हिडिओ.